सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पुन्हा एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जेल रोड शिवाजीनगर परिसरातील अष्टविनायक नगर येथे एका मुलानं स्वतःच्याच वृद्ध आईची गळा दाबून हत्या केल्याची भीषण घटना घडली आहे. 58 वर्षीय अरविंद मुरलीधर पाटील या मुलानं त्याच्या वयोवृद्ध आई यशोदाबाई मुरलीधर पाटील यांचा गळा दाबून खून केल्यानंतर थेट नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये हजर होऊन गुन्ह्याची कबुली दिली आहे. मी माझ्या आईच्या वृद्धापणाला कंटाळलो म्हणून तिची हत्या केली, मला अटक करा असं सांगत आरोपीनं स्वतःच पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. घराची पाहणी केली असता वृद्ध महिलेचा मृतदेह घरातच आढळून आलाय. सध्या आरोपी मुलाला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, पोलीस हवालदार विजय टेमकर यांच्यासह पथकानं घटनास्थळी पाहणी केली आहे. आईला देव मानणाऱ्या आपल्या समाजामध्ये मुलानं स्वतःच्या वृद्ध आईचा जीव घेतल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे काल दिवसभरामध्ये नाशिकमध्ये सलग 3 खुनाच्या घटना नोंदवण्यात आलेल्या आहेत. तर गेल्या 9 महिन्यामध्ये तब्बल 46 हत्या प्रकरणांनी पोलिसांनाही ताण दिलाय. मानवी नात्यांमधील संवेदना हरवत चालल्याचं चित्र नाशिक शहराला हादरवून गेलंय. Sunny Kale, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.